नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 20 जानेवारी 2024ला लोकमत पेपर चंद्रपूर पेज क्रमांक 2वर एक अत्यंत प्रेरणा देणारी गोष्ट प्रकाशित झालेली आहे आणि या बातमीचं हेडिंग आहे, रात्री वेटरचं काम आणि सकाळी ॲथलेटिक्स धाव. होय विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चिमूर तालुक्यामधील बामणी गावातील एका वैभव दांडेकर नावाच्या मुलाची ही कहाणी. आई वडील रोजमजुरी करतात, घरी दोन मुलं आणि या दोन मुलामध्ये एक वैभव नावाचा मुलगा शिक्षण घेत असताना 11वीतून या वैभवला शिक्षण सोडावं लागलं आणि वैभवनं शिक्षण आपलं सोडलं. विद्यार्थी मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये अनेक अडीअडचणी येतात, अनेक संकट येत असतात. त्या संकटाला भिवून न जाता आपण जर त्याच्याशी दोन हात केले तर निश्चितच कुठले नाही कुठले मार्ग निघत असतात. वैभवला विद्यार्थी मित्रांनो शिक्षण जरी सोडावं लागलं पण वैभवला त्याचं ध्येय माहीत होतं की त्याला काय बनायचं आहे. वैभवनं आपल्या जीवनामध्ये एक ध्येय ठेवलं होतं, ते म्हणजे धावपटू बनण्याचं. आणि वैभवने धावपटू बनण्यासाठी तो रोज सकाळी सराव करतो. विद्यार्थी मित्रांनो, माणसावर अनेक वेळा पैशाची समस्या असते. मग ही पैशाची समस्या सोडवण्यासाठी वैभवने चिमूरलाच एका हॉटेलमध्ये वेटरचं काम स्वीकारलेलं आहे. वैभव हा रात्री वेटरशिपचे त्या ठिकाणी काम करतो आणि सकाळी आपला धावण्याचा सराव करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या वैभवला विक्रम बंगारिया सर, जे भारतीय सैन्यामध्ये रुजू आहेत, ते या वैभवला मदत करत असतात, सहाय्य करत असतात, मार्गदर्शन करत असतात. विद्यार्थी मित्रांनो, माणसानं जर त्याचं ध्येय ठरवलं की निश्चितच त्याला अनेक प्रकारचे मार्ग हे सापडत असतात. वैभवने स्वतःचं ध्येय ठरवल्यानंतर त्याने आपल्या या ध्येयामध्ये सातत्य ठेवलं, कंटिन्युटी ठेवली. आणि विद्यार्थी मित्रांनो, माणसाचं ध्येय जर फिक्स असलं की निश्चितच त्याला कोणीही अडवू शकत नाही. वैभवने आपल्या धावण्याच्या सरावाच्या माध्यमातून आत्ताच नागपूरला झालेली एक महामेट्रो ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, या कहाणीच्या माध्यमातून किंवा या बातमीच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट शिकता येईल की माणसावर परिस्थिती कशीही असो, जर माणसानं त्या परिस्थितीचं म्हणजे परिस्थितीला जर त्यांना सामोरं जाण्याची जर तयारी दर्शवली तर निश्चितच तो सामोरे जाऊ शकतो. अन्यथा परिस्थितीचा जर आपण बाहू बनवला तर विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच आपण मागं राहून एखादा व्यक्ती म्हणजे एखाद्या व्यक्तीचं जो जन्म आहे हा गरिबीच्या घरी होणं किंवा श्रीमंतीच्या घरी होणं हे त्याच्या हातामध्ये नसते. पण विद्यार्थी मित्रांनो, मिळालेला जन्म आपण हा गरिबीतच जर घालवत असू तर याच्यामध्ये आपण फार मोठी चूक करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दोन हात दिले आहेत, दोन पाय दिले आहेत, याच्यावर आपण आपलं जीवन साकार करू शकतो. म्हणजे आज जे वैभव दांडेकर जो करताय की स्वतः काम करून स्वतःच्या ध्येयाचा पाठलाग करताय, तर तसंच आपणसुद्धा करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत आपल्याला एखादं ध्येय पछाडत नाही तोपर्यंत आपल्याला योग्य मार्गसुद्धा दिसत नाही आणि मोठंसुद्धा होता येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण एक चांगलं ध्येय जर ठरवलं तर निश्चितच आपण एक ना एक दिवस आपल्या ध्येयामध्ये नक्की यशस्वी होऊ. उशिरा का होईना पण माणसाला यश नक्की मिळते. फक्त इतकंच की माणसाला आपलं ध्येय ओळखता आलं पाहिजे. आपण हे वैभवकडून शिकावं. धन्यवाद.